या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
शिवगणेश ग्रुप आयोजित शिवजयंती उत्सव 2025 सामाजिक, शैक्षणिक व अन्नदान उपक्रम राबवून उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यंदाही नीलमनगर येथील शिवगणेश ग्रुपमार्फत 18 फेब्रुवारी व 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने विविध सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक उपक्रम राबवून मंडळाचे संस्थापक श्री सचिन भाऊ गंधुरे यांच्या मार्गदर्शनाखाली व आधारस्तंभ श्री राहुल गंधुरे व जयराम सुंचू यांच्या नेतृत्वाखाली शिवजन्मोत्सव थाटात साजरा करण्यात आला. 18 फेब्रुवारी रोजीचे स्थापना कार्यक्रम कर्नाटक येथील प्रसिद्ध सांस्कृतिक ढोल पथकाकडून बहारदार ढोल वाजवून कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रमोद वाघमारे साहेब, दत्त प्रशाले मुख्याध्यापक श्री राहुल गायकवाड सर, धर्मण्णा सादुल प्रशाला मुख्याध्यापिका आफरीन पीर अहमद सय्यद, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक विकास पाटील सर, मोनेश्वर कन्नड प्रशालेचे मुख्याध्यापक चंद्रकांत माळी, श्रीनाथ हायस्कूलचे मुख्याध्यापक श्रीपाद सुरवसे सर, नेताजी शाळेचे मुख्याध्यापक श्री रविशंकर कुंभार सर, माजी मुख्याध्यापक Hulle sir, Malgunde sir, Mulge sir, Alge sir, Mhetre sir, Patil sir, Asha Marathi शाळेचे मुख्याध्यापिका बानो अरुण पठाण मॅडम, लोकसेवा हायस्कूलचे श्री श्रीमंत पाटील सर, धर्मण्णा सादुल प्रशालेचे राम गायकवाड सर तसेच आलेल्या सर्व मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. यावेळी शिवगणेश कडून सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला आणि या प्रसंगी पोलीस निरीक्षक श्री वाघमारे साहेब व माजी मुख्याध्यापक हुल्ले सर, श्री राम गायकवाड सर यांनी जमलेल्या शिवभक्तांना मार्गदर्शन केले आणि शिवगणेश ग्रुपकडून राबवलेल्या उपक्रमाचे कौतुकही केले. 19 फेब्रुवारी रोजीचे स्थापना कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा कार्यक्रम सकाळी 11 ते 1 दरम्यान प्रभागातील 350 महिलांच्या उपस्थित करण्यात आला. यावेळी उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनींचा फेटा बांधून व मंडळाचे सल्लागार प्रसाद कदम यांनी कुंभमेळा येथून आणलेल्या त्रिवेणी संगमाचे जलवाटप करून सर्व माता भगिनींचा सन्मान करण्यात आला. या पाळणा कार्यक्रमानंतर उपस्थित माता भगिनींच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांची महाआरती करून दरवर्षीप्रमाणे डीजे डॉल्बीचा अनावश्यक खर्च टाळून साधारणतः 4500 नागरिकांना शिवभोजन देण्यात आले. यामध्ये 2000 महिलांना पुरी भाजी चारुबुवा आणि 2500 पुरुषांना चारुबुवा असे नियोजन करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थित आमचे मार्गदर्शक पोलीस उपायुक्त श्री राजन माने साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सौ अस्मिताताई गायकवाड, शिवसेना नेते श्री पुरुषोत्तम बर्डे साहेब, शिवसेना जिल्हा प्रमुख श्री अजय दासरी, श्री शरणराज केंगणाळकर, श्री अजय बुरा, रविकांत बॉस कोळेकर, श्री दत्ता माने, श्री शशिकांत बिराजदार, श्री पिंटू भाऊसंगा, उद्योजक श्री संतोष म्हणता आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी सर्वांचा सत्कार करण्यात आला. संध्याकाळी 7:30 वाजता श्री अमर बालक पाटील यांच्या हस्ते महाआरती करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी उपस्थित असलेल्या 100 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी भागातील महिला व नागरिक शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्य यशस्वीतेसाठी शिवगणेश मंदिराचे अध्यक्ष रामचंद्र गवळी, चंद्रकांत तट्टे, रामप्रभू गंधुरे, शरणप्पा भंडे, गोविंद श्रीराम, लक्ष्मीनारायण बिर्रू, देविदास कोळी, उत्सव अध्यक्ष अमोल केदारी, चंद्रकांत शिरनाळ, उपेंद्र मेरगू, राकेश मच्चा, योगेश कॅरमकोंडा, विजयकुमार तट्टे, राहुल भैरी, मनोज शावंतलू, व्यंकटेश आडकी, श्रीनिवास पोतू, नवीन कुरापाटी, बसवराज नडगेरी, संजय गंधुरे, विनोद कर्ली, अविनाश विटकर, राज गंधुरे, नरेश बुरेल, विनोद दांगडे, रेवण मटके, रमेश जटकी, शिवचंद्र मरबगी, ओंकार काटे, विजय सवाईराम, साईराज दिकोंडा, सिद्धू कामूर्ती, मनोज शावंतलू, बालाजी सोबा, उमेश मंडळ, अरविंद चिलवेरी, अजय मूल, दीपक कामूर्ती, श्रीकांत आडम आदींनी परिश्रम घेतले.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad CC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.